नमस्कार, शिवशरणार्थ श्री स्वामी समर्थ. मी नेहा तेजस जंगम तुमचं पुन्हा एकदा वेदांत वास्तू आणि ज्योतिष मध्ये स्वागत करते. आजही आम्ही नवीन प्रश्न घेऊन तुमच्यासोबत संवाद साधणार आहोत. आतापर्यंतच्या व्हिडिओज तुम्हाला नक्कीच आवडले असेल अशी मी आशा बाळगते. आज आपण वास्तूचं म्हणजे आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार म्हणजे माझ्या वास्तूचं प्रवेशद्वार हे कोणत्या बाजूस असावे ह्याबद्दल आपण आज संवाद साधणार आहोत. मग ते पूर्वाभिमुख असणार आहे का दक्षिणेकडे तोंड असणार आहे, नक्की ते चार दिशांपैकी कोणत्या दिशेला योग्य आहे आणि त्याचे फायदे तोटे आज आपण काकांकडून जाणून घेणार आहोत.
नमस्कार.
नमस्कार.
सप्रेम शिवशरणार्थ. मी प्रल्हाद सखाराम जंगम वेदांत वास्तूमधनं बोलतोय. नेहाने प्रश्न केलेला आहे का माझ्या घराचं म्हणजे माझ्या वास्तूचं मुख्य प्रवेशद्वार कुठल्या दिशेला आहे किंवा माझे कुठलं पूर्वाभिमुख घर आहे, उत्तराभिमुख आहे की दक्षिणमुखी आहे. कसं असतं, बऱ्याच वेळा लोकांना असं ग्राह्य झालेलं असतं की ज्या दिशेमध्ये आपण घरात घुसतो, आतमध्ये जातो, तेव्हा माझं तोंड दक्षिणेला होतं, म्हणजे माझ्या घराचं तोंड दक्षिणमुखी आहे असं वाटतं.
हा. हम्म.
किंवा पूर्वेकडे तो आतमध्ये तोंड करताना पूर्वे दिशेला जातो, पूर्वाभिमुख आहे. ज्या ज्या दिशेकडे आपलं तोंड जातं घरात जाताना ते होतं, असं बराचसा गैरसमज आहे. तर आपल्या वास्तूचं मुख्य द्वार कुठल्या दिशेला आहे हे कळण्यासाठी तुम्ही वास्तूच्या मध्यभागी सेंटर पॉइंटला उभं राहायचं किंवा दरवाजामध्ये उभं राहायचं. दरवाजामध्ये उभं राहिल्यानंतर तुमचं बाहेर पडताना तोंड ज्या दिशेकडे असेल ते त्या वास्तूचं मुख आहे.
हम्म.
म्हणजे तुम्ही घराच्या बाहेर पडत असताना तुमचं तोंड जर, तुमचं मुख जर दक्षिणेकडे होत असेल तर दक्षिणाभिमुख वास्तू होते.
हम्म.
जर ज्या ज्या दिशेला तोंड जाईल त्या त्या दिशेकडची ती दिशा वास्तू असेल.
हा, म्हणजे एक्झॅक्टली लोकांना कळत नाही ना, आपण आतमध्ये जातानाची दिशा पकडायची की बाहेरच्या दिशेला तोंड करून ची दिशा पकडायची.
बाहेरची दिशेकडे जाताना तोंड पकडायचं
बाहेरची दिशा म्हणजे आपण बाहेर जातानाच तोंड तिकडे तोंड करून उभं राहायचं आणि मग दिशा ठरवायची.
उभं राहील. एक्झॅक्टली. हा, बऱ्याच वेळेला असं पण होतं बघा, बाहेर पडताना आपलं तोंड बाहेरच असतं, ते ते दिशा.
हा.
मी जर उत्तरेकडे बाहेर पडत असेल तर माझी वास्तू उत्तराभिमुख, मी दक्षिणेकडे तोंड करत असेल दक्षिणाभिमुख.
हम्म. हा, उत्तर.
पण दक्षिणाभिमुख घर बऱ्याच वेळेला वर्ज्य करतात लोक, दक्षिणमुखी आहे, दक्षिणमुखी आहे, गाजावाजा करतात.
अच्छा. हा. हम्म.
100% ते खरं नाही. दक्षिणमुखी दक्षिणेला दरवाजे करू नयेत असं वास्तुशास्त्रात कुठेही क्लिअर असं दिलेलं नाही.
नाही.
पण दक्षिण दिशेमध्ये एक विशिष्ट भागामध्येच ते दरवाजे करावे असा त्याचा अर्थ आहे. तर कुठे करावे, तर मगाशी म्हटलं सेंटर पॉइंटला उभं राहून बघायचं.
घराच्या. हम्म.
तर सेंटर पॉइंटला उभं राहून आपण उत्तर दक्षिणेच्या जे 9 कप्पे दिलेले आहेत, 8 कप्पे दिले आहेत, प्रत्येक वास्तूला वेगवेगळे कप्पे असतात, ते पुढे जाऊन मी सांगणार आहे.
हम्म. हम्म.
तर त्याच्या चौथ्या कप्प्यामध्ये ग्रहक्षत नावाचा एक कप्पा येतो, त्याच्यामध्ये दक्षिणेचा दरवाजा करायला पाहिजे.
अच्छा.
दक्षिण काही होत नाही. कितीतरी बाजारपेठ आहे दक्षिणेकडे, आमच्या पुण्यातली लक्ष्मी रोड तर दक्षिणेकडेच आहे, त्यामुळे ती पण भरपूर चालते. दक्षिण दिशेला जास्त हे करायचं नाही, त्रास करून घ्यायचं नाही. दक्षिण दिशा पण चांगली आहे, पण तेवढीच ती वाईट पण आहे.
चांगली आहे. हम्म.
सगळ्यात शुद्ध दिशा म्हणजे उत्तर आणि पूर्व आहे. म्हणून वास्तूच्या दरवाज्यातनं बाहेर पडताना जे आपण बाहेर पडतो त्या चौकटीतनं बाहेर पडतो तर त्यावेळेला ती दिशा आपली होते.
हम्म. आणि पश्चिमेकडचं काय सांगाल? आता पूर्व झालं, दक्षिणेकडचं तुम्ही थोडक्यात सांगितलं, शुभ पूर्व आणि उत्तर सांगितली, पश्चिम राहिलं तर पश्चिम.
हा, प्रत्येक दिशेमध्ये, प्रत्येक दिशेच्या चौथ्या कप्प्यामध्येच तुम्ही दरवाजे करायचे.
अच्छा.
तसं दक्षिणेला चौथ्या कप्प्यात, तसं इकडे सगळीकडे. पण काही दिशेमध्ये दोन दोन कप्पे एक्स्ट्रा दिलेले आहेत.
हम्म.
ज्या वेळेला आपण ते वास्तुशास्त्राच्या प्रमाणे जे दैवत आहेत त्या विभागात जाऊ त्यावेळेला ते मी सांगेन तुला. हा, तर तू दोन कप्पे ते कुठे आहेत?
आपण
आता दक्षिणेतला चौथ्या कप्प्यात परमनंट, तर म्हणजे फिक्स आहे तो.
हा.
तसं उत्तरेच्या पण चौथा कप्पा फिक्स आहे सगळ्या दिशांमध्ये ओपनिंगसाठी.
ओके. हम्म. हम्म.
पण आपण तिथे चौकट मारतो, चार भागाचं चौकट मारतो आणि बऱ्याच ठिकाणी आम्ही जातो त्या घराला उंबरठाच नसतं, असे तीन कटच असतात, उंबरठाच नाही.
हा. ओके.
तर पहिलं प्रथम त्यांना सांगायचं तुम्ही घराला उंबरठा करून घ्या.
म्हणजे ते पूर्ण चौरस चौकट होणार.
चौकट म्हणतो ना आपण, तर ते त्रिकट असते.
हम्म. हम्म.
आणि मग त्या चौकटीवर प्रत्येक देवतेचं स्थान असतं.
हम्म.
म्हणजे कुठल्या चौकटीवर कुठलं दैवत आहे. वास्तू शांती करताना बाहेर बसून ते पूजा करतात.
हा.
गृहप्रवेश, प्रवेश, प्रवेश मुख्य प्रवेश केल्यानंतर त्याची पूजा केली जाते उंबरठ्याची, पट्टीची.
गृहप्रवेश. हम्म. हम्म. हम्म.
त्याच्या वरचं ते गणेश पट्टी, विष्णू पट्टी, लक्ष्मी पट्टी, असे चार पट्टे आहेत त्या.
मला हेच विचारायचंय काका की आपली जी चौरस असते, जे वरचा जो सेंटर पॉइंट असतो तिथे नक्की कोणत्या देवतेचा फोटो योग्य आहे?
एक तर पहिलं म्हणजे तुमचं दैवत, कुलदैवत तुमच्या, आपण बघ कुठली पूजा करताना म्हणजे तो कोणी असू दे, तो काय करतो पहिलं गणेश वंदना, गणपतीचा विघ्नहर्ता आहे, तो विघ्न हरणार आहे.
हम्म. हो. गणेश वंदना. हो.
मग गणेशाचेच तिथे टाईल्स किंवा फोटो लावला पाहिजे.
हम्म.
आता बऱ्याच ठिकाणी लोकांचं काहीतरी आहे,
हो, तो समज की बाप्पाची पाठ होते आपल्याकडे म्हणून नाही योग्य, तर नक्की ते काय आहे?
तसं तेवढं ते खरं वाटत नाही मला तरी.
हा.
गणपती बाप्पा कधी पाठ नाही करत आहे, ते काय करणार नाही. तो विघ्नांचा अर्थ आहे, तुमच्या घरात येणारी सगळे विघ्न तो दूर करणार आहे.
हम्म.
म्हणून त्याला एक रेफरन्स मला मी स्वतःच हे केलं की आपण कुठल्याही मंदिरात जा, माझ्या गावात तिथे संगमेश्वर मंदिरामध्ये जरी गेलं तरी पहिल्या चौकटीवर काय गाभाऱ्याच्या एंट्रन्सला काय गणपती.
हो. गणपती.
कुठल्या जुन्या पुराण्या अशा ह्याच्यामध्ये जर मंदिरात गेलात तरी सुद्धा गणपतीच तिथे टाईल्स किंवा फोटो कोरलेला असतो.
हम्म.
म्हणून आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर पाठ करून गणपती होतो आणि आपल्या घराला पाठ फिरवतो असं अजिबात वाटत नाही.
नाहीये.
त्यामुळे असं काही नाही, उलट पक्षी आपल्यावर कोण काय निगेटिव्ह एनर्जी बाहेरून येत असेल तो गणपती विघ्नहर्ता तिथेच त्याचं विघ्न दूर करून तुम्हाला मग एंट्री देतील.
तो ते हा. हो, नक्की.
हा त्याच्या मागचा अर्थ असावा असं म्हणजे माझं मत आहे.
हम्म.
की ते आहे तिथे. हे तर मान्य शास्त्राप्रमाणे चौकटीना चार दैवत दिलेले आहेत.
4.
एका पट्टीला गणेश पट्टी म्हटलं जातं. जर आपण वास्तुशांती करणाऱ्या गुरुजींना जर विचारलं तर तुम्हाला सांगतील की आपण तिथे काय करतो.
अच्छा.
पण आणखीन एक त्याच्यात बारकावा आहे की जो उंबरठा असतो त्या उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं लावली जातात.
हो.
पण ती बाकी त्यांचा एंट्रन्स
ठेवतो आपण तसंच.
आपल्या आपल्या आतल्याकडे करून करतो.
हो.
इथं तो बारकावा आपल्याला बघावा लागेल. लक्ष्मी येणारी पाहिजे आहे, बाहेरून येणारी लक्ष्मी ती येणार आहे.
हो.
गणपती पण असेल तर तो का ती लक्ष्मीला घालवणार नाही, उलट पक्षी लक्ष्मी एंट्रन्स व्हायला पाहिजे आणि विघ्नार्थाने बाहेरची येणारी विघ्न दूर करायला पाहिजे.
हं. एंट्रन्स झाला पाहिजे.
असं मला त्या गणपतीच्या टाईल्सवर किंवा फोटोवर असं वाटतंय. मग घरामध्ये गणपतीचं पूजन करणं भयंकर गरजेचं आहे.
नक्की.
अजून एक मी सांगू इच्छितो, घरातली एनर्जी जर तुम्हाला वाढवायची असेल तर अधूनमधून तुमचं घर मिठाच्या पाण्याने पुसत चला, जेणेकरून घरातली एनर्जी तुमची निश्चित वाढेल.
हं.
यासाठी कोणताही खर्च नाही. तुम्ही बाजारातून आणणारे सगळे फिनेल वगैरे मोठे मोठे महागडे आणतात, पण घरामध्ये ते वापरतील पण मीठ हे वापरणार नाही.
काय? हो.
आणि मिठामध्ये खूप खाण्यात जाडं मीठ, रॉ सॉल्ट म्हणतात त्याला, अशाने तुम्ही आठवड्यातून दोनदा केलं तरी चालेल.
खड्याचं जाडं मीठ. हां. हं.
बाकीच्या रेमेडीज तर पुढे राहिल्या, पण ही जर रेमेडीज केली, प्रेक्षक हो, आजची माझी रेमेडीज आहे तुम्हाला की तुमचं घर नेहमी मिठाच्या पाण्याने पुसत चला, आठवड्यातून दोनदा तरी पुसत चला. आणि असं जर तुम्ही केलं, मिठाचा वापर जर केलात तर तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी आणि घराचा समतोल राहील, मानसिकता चांगली राहील.
नक्कीच एक पॉझिटिव्ह एनर्जी वास्तूमध्ये वाढेल. हं.
घरामधली मानसिकता चांगली राहते कसल्या घरातल्या एनर्जीवर.
एनर्जी.
घरातली एनर्जी तुम्ही किती साफसफाई करा, चकाचक ठेवा, पण काहीतरी त्याला ऊर्जा द्या.
थोडे तरी
फिनेलनी काही निगेटिव्ह एनर्जी जाणार नाही, पण मिठाच्या पाण्याने निश्चित.
ते जंतू नाहीसे होणार आहेत. <laughs>
हा आणखीन विचार नाही. आणि तुला काय विचारायचं?
नाही, ठीक आहे. मला पण समजलं की म्हणजे मी असं ऐकलं होतं की ते विघ्न बाप्पाचं रॉंग आहे, त्याची पाठ होते, म्हणून मला ते तुम्हाला विचारायचं होतं. आणि बाकीच्या पट्ट्यांना काय नावं आहेत?
विष्णुपट्टी, लक्ष्मीपट्टी, गणेशपट्टी असे सगळे आणि उंबरठा, तसं चार नाव.
हं. आणि उंबरठा.
ते लक्ष्मीच पट्टी आहे खाली.
म्हणजे ते चांगलंच आहे म्हणजे बाप्पा.
हा हा त्या चार चौकड्या चार दैवत दिलेलीच आहे.
हां.
एवढंच लक्षात ठेवायचं. आणि त्यातनं एंट्री करताना आपल्या कुलदैवतेला पहिलं प्राधान्य द्यायचं.
हो.
कुलदैवता सर्वश्रेष्ठ कुलदैवता आहे. कुलदैवताला शंभू महादेवाला जर हे केलं तुम्ही तर तुमच्या घरातली एनर्जी चांगली होते. आणि ते वरच्या गणपतीच्या टाईल्सने, गणपतीच्या पूजनाने.
हं.
आता अजून एक सांगतो की दक्षिणेच्या प्रवेशद्वारावर काय लावावं. तर हा आपण इकडे गणपती, बाकी सगळ्या दिशेनं आपण गणपती दिलेला आहे, पण दक्षिणेच्या भागाला दोन्ही लावावे.
हो. गणपती दिलेला. दक्षिणमुखी.
हा हा दोन्ही लावावे, किंवा गणपती नाही लावलं तर पण पंचमुखी हा हनुमान, पंचमुखी हनुमान उभा पाहिजे.
हां.
हात जोडणारा हनुमानाचा टाईल्स नकोय.
नकोय.
पंचमुखी त्याच्या हातामध्ये शस्त्र असलेला तो अडवणारा पाहिजे.
बरं. हं.
तो अडवतोय. इथून गणपती बाहेरचे विघ्न अडवतोय, तर दक्षिणेकडली निगेटिव्ह एनर्जी तो अडवतोय आणि तो थांबवतोय सगळ्या गोष्टी.
सगळ्या.
आता दक्षिण दिशा काय, तर यमाची दिशा आहे.
हो.
उत्तर दिशा कुबेराची दिशा आहे. यम दिशा निगेटिव्ह एनर्जी, मागच्या आपण ह्याच्यात सांगितलं की पूर्वेकडनं पॉझिटिव्ह, उत्तरेकडनं पॉझिटिव्ह, दक्षिणेतनं निगेटिव्ह, पश्चिमेतनं निगेटिव्ह, या दोन्ही निगेटिव्ह एनर्जी म्हणजे दक्षिणेतली डबल एनर्जी येते ती थांबवण्याचं काम ते दैवत करतं.
हो.
म्हणजे हनुमानाची उपासना अशा घरामध्ये चांगली होऊ शकते,
करावी. <laughs> निश्चितच मला खूप छान पद्धतीने माझा सुद्धा एक गैरसमज दूर झाला. तर तुम्हाला सुद्धा कळलंच असेल की आपल्या घराच्या एंट्रन्सला, आपल्या चौकटीला बाप्पा योग्य आहे.
आहे.
गणपती बाप्पाला आपण जर बाहेर त्याला तिथे स्थान दिलं तर नक्कीच आपल्या घरातले सगळं विघ्न तो तिथल्या तिथे थांबवू शकेल.
घरात विघ्न येणार नाही, तो विघ्न अर्थ आहे.
नाही. हा, ठीक आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुमच्या काही घराबद्दलच्या, तुमच्या चौकटीबद्दलच्या काही समस्या असतील, तुम्ही ऑलरेडी तिथे काही इंटिरियर केलं असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला काही अजून डेव्हलप करायचं असेल, चेंजेस करायचे असेल तर काकांना नक्की संपर्क साधा.
हा, आणखीन एक, मग आता उंबरठा आपला झाला, चौकट झाला, उंबरठा.
हो.
दरवाजावर काय असावं, जसं दरवाजा चौकटीवर गणपती असावा, तर आपण जे दोन दरवाजा कटलं करतो ओपन करतो, त्याच्यावर काय असावं हे आपण पुढच्या व्हिडिओत सांगू.
ओपन करतो, हो. नक्कीच. तर तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर आमची व्हिडिओ नक्कीच तुम्हाला बघायला लागेल. आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.